अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. सर्वप्रथम सर्वांना ईद मिलादच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपण सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज ईद निमित्त या ठिकाणी मोहनाना कट्टर शेख असलम यांच्या वतीने या ठिकाणी ईद निमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण, त्यानंतर या ठिकाणी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय मोहनांना हंबर्डे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यानंतर या ठिकाणी पोलीस PI असतील, त्यानंतर या ठिकाणी पक्षातील कार्यकर्ते असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण यांच्याशी आपण शुभेच्छा घेणार आहोत.
आज ईदच्या निमित्तानं सिडको भागामध्ये आमचे असलम सेठ यांनी ईद मिलादचा कार्यक्रम ठेवला. या ईद मिलादमध्ये माझ्यासोबत दक्षिणचे आमदार माननीय आदरणीय मोहन हंबर्डे, माजी महापौर सत्तारबाई, बाकी नगरसेवक मकसूद सेठ, इतर कार्यकर्ते आज या ईद मिलादमध्ये सामील झाले आणि त्यानिमित्त या ठिकाणी ईद मिलादच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही आमच्या वतीनं शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी पुन्हा एकदा म्हणतो की या ठिकाणी मोहन अण्णा समर्थक असलेले या ठिकाणी असलम भाई यांनी या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. या ठिकाणी दक्षिणचे आमदार मोहन अण्णा देखील आहेत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा असलम शेखनी ईद मिलादचा कार्यक्रम ठेवला आहे. ईद मिलाद आणि नवनिर्वाचित निवडून आलेले खासदार, जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण साहेब, सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व मित्रपरिवार, कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला सगळ्याला आमंत्रित केलं आणि आमंत्रित करून जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांचा सत्कार केला आणि सत्कार करून या ठिकाणी शुरकुंबा व जेवण या ठिकाणी आम्हाला दिलं, जेवघातलं, आमचा सत्कार केला. त्यामुळं असलम शेख यांच्या सर्व कुटुंबाचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि त्यानिमित्त ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना व सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
नांदेड दक्षिण भागात ज्यांना आमदार मोहनांना हंबर्डे कट्टर कट्टर समर्थक म्हणतात, ते या ठिकाणी आपल्यासोबत शेख असलम भाई आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आज ईद निमित्त या ठिकाणी सर्वांना ईद मुबारक हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी शेख असलम यांच्याशी आपण सर्वांना शुभेच्छा घेत आहोत. काय सांगणार साहेब?
आज ईद मिलाप हा कार्यक्रम घेण्यात आला. दरवर्षी हा कार्यक्रम रमजान ईदच्या वेळेस घेतला जातो, पण यावेळेस रमजान ईदच्या वेळेस इलेक्शनची धावपळ चालू असल्यामुळे यावेळेस ते कार्यक्रम घेऊ शकलो नाहीत. तेच कार्यक्रम आज बकरीद ईदच्या अनुषंगाने ईद मिलाप कार्यक्रम आपण मी इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित झालेले नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक श्री मोहनअण्णा हंबर्डे साहेब, नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार, त्याचबरोबर आनंद चव्हाण साहेब आणि शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब, त्याचबरोबर मसूद अहमद खान साहेब व आमच्या जवळपास काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक इथं उपस्थित होते. त्या सर्वांचं मी आयोजक या नात्याने खूप खूप आभार व्यक्त करतो व सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण नांदेड शहरातील सिडको हडको भागामध्ये पहिल्यांदाच आले, तर त्यानिमित्त त्यांना काही संवाद वगैरे झाला का आपला?
संवाद झाला. साहेबांचंही म्हणणं तेच आहे, सगळ्यांना नांदेडला, सगळ्या नांदेडच्या जनतेला माहीत आहे की हा जो विजय झालेला आहे या विजयाचं श्रेय हे सामान्य जनतेला दिलेलं आहे. तर प्रत्येक जनतेला, प्रत्येक कानाकोपऱ्याला, जिल्ह्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्याला वेळ देणं चालूच आहे. त्याच प्रकारे सिडको भागाला सुद्धा खासदार साहेब वैयक्तिक वेळ देणार आहेत. त्या दिवशी त्यांचे नागरिक सत्कार कार्यक्रम, रोड शो वगैरे आमचे काही प्लॅन आहेत. काही दिवसामध्ये ते सगळ्या काही गोष्टी घडणार आहेत. त्याचबरोबर त्यांनी स्वतः इथं सांगितलेलं आहे की सिडको हडकोच्या सर्व जनतेचा मी आभार व्यक्त करतो ज्यांनी मला भरघोस मतदान केलं.
या ठिकाणी आताच आपण हा कार्यक्रम ईद मिलाप हा कार्यक्रम आपण पाहिलात. या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना आमच्या CM news परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.